आपण बऱ्याच वेळा ऐकतो की अध्यात्म आणि आध्यात्मिक मार्ग वगैरे, तर नक्की तुमच्या मते अध्यात्म म्हणजे काय?
अध्यात्म हा विषय म्हटला की लोक लांब पळतात आणि लोकांना इंटरेस्ट नसतो त्याच्यामध्ये.
खरंय.
खरं म्हणजे अध्यात्माचा अर्थ काय आहे? अध्यात्माचा अर्थ adhyatma. adhyatma म्हणजे काय? हे जे आत्मतत्व आपल्यामध्ये आहे ओळखणं, याला अध्यात्म म्हणतात. म्हणजे ते अधिष्ठान आहे आपल्या जीवनाचं. अधिष्ठान काय? अधिष्ठानचा अर्थ फाउंडेशन, पाया. आपल्या जीवनाचं मूळ, जीवनाचा पाया म्हणजे हा आत्मतत्व आहे. आणि तेच आपण ओळखायचं नाही, त्याच्याबद्दलच माहिती घ्यायची नाही, मग जीवन कसं जगायचं मला सांगा. तसं परमार्थ म्हणजे, परमार्थ म्हणजे परम उपयुक्त, परम म्हणजे अत्यंत, त्याच्याशिवाय आणि कुठलंच उपयुक्त नाही. तर असं हे उपयुक्त अध्यात्म हे तुम्हाला जाणून घेतलं पाहिजे. जाणून घेतल्यानंतर त्याचा उपयोग आपल्या जीवनात कसा करायचा आहे हे खरं अध्यात्म आहे.